Hello everyone, welcome back to my channel. तर स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. तर ही soyabean तुम्ही बघू शकता. तर ही त्या घरापर्यंत आम्ही soyabean केलेली आहे. तर आता सोयाबीनला शेंगा पण आलेल्या आहे. तर ह्या शेंगा मी तुम्हाला दाखवतो. तर ह्या शेंगा तुम्ही बघू शकता, शेंगामध्ये दाणे आता भरलेले आहे. तर हे तुम्ही बघू शकता, शेंगामध्ये दाणे आता भरलेले आहे. तर ही एवढी आम्ही soyabean केलेली आहे या समोरच्या शेतामध्ये. त्यालाच खेटून हा भुईमुग आहे. तर भुईमुगाला पण शेंगा आलेल्या आहे. तर मी तुम्हाला शेंगा आलेल्या आहे भुईमुगाला हे दाखवतो. तर हे बघा, या अशा भुईमुगाला पण शेंगा लागलेल्या आहे. बऱ्यापैकी भुईमुगाला पण शेंगा आलेल्या आहे, हे तुम्ही बघू शकता. तर हा एवढा आमचा भुईमुग आहे. आणि ही समोर जे दिसत आहे ती सरी मका आम्ही गायांसाठी केलेली होती. तर ही पु-, अं, पुढची सरी मका आहे. तर सरी मकाला कणसे पण आलेले आहे. तर मी कणसे पण तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, मकाला असे कणीस आलेले आहे. तर त्याच्यामध्ये दाणे पण असतील आलेले. तर हे बघू शकता, दाणे पण आलेले आहे कणसामध्ये. तर हे बघा, कणसामध्ये दाणे पण आलेले आहे. तर ही एवढी मका आम्ही गायांसाठी केलेली आहे. तुम्ही म-, मका बघू शकता. तर ही सरी मका, अ, एवढी संपलेली आहे, म्हणजे एवढी चालू चालू मध्ये गायांनी खाल्लेली आहे. तर इथून ते समोरचे लिंबाचे झाड दिसते तिथपर्यंत ही मका आहे.
तर ही सरी मका होती, पण तिची हाईट एवढी वाढलेली नाही. लहान लहान कणसं आलेले आहे तिला, तर दाणे पण त्यामध्ये भरलेले आहे. तर एवढी अजून मका बाकी आहे आणि एवढी मका गायांनी खाल्लेली आहे. तर हा आमचा भुईमुग आहे. तर या भुईमुगाच्या एका झाडाला किती शेंगा आलेल्या आहे, तर बऱ्यापैकी शेंगा यावर्षी भुईमुगाला आलेल्या आहे. तर हे आमचे भुईमुगाचे शेत आहे. तर दहा ते पंधरा गुंठे आम्ही भुईमुग केलेला आहे. आणि आमच्या दुसऱ्या वावरातली जी सोयाबीन आहे तिला अशा प्रकारे शेंगा आलेले आहे, हे तुम्ही बघू शकता. तरी विहिरीच्या समोरच्या शेतामध्ये आम्ही सोयाबीन केलेली आहे. दोन ते अडीच एकर ही सोयाबीन आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.